सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन आणि येथे उपस्थित सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आज डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त मी दोन शब्द सांगू इच्छिते. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचा जन्म 27 डिसेंबर 1898 रोजी अमरावती जिल्ह्यातील पाकोळ्या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शामराव व आईचे नाव राधाबाई असे होते. त्यांचे मूळ आडनाव कदम हे होते. त्यांच्या घराण्यातील वतनदारीमुळे त्यांना देशमुख हे आडनाव प्राप्त झाले. भाऊसाहेबांचे प्राथमिक शिक्षण त्यांच्या जन्मगावी झाले आणि माध्यमिक शिक्षण अमरावती येथे झाले. अमरावतीच्या हिंदू हायस्कूलमध्ये त्यांनी मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण केली. 1926मध्ये त्यांनी सर्व जाती धर्मांच्या विद्यार्थ्यांसाठी श्रद्धानंद छात्रालयाची सुरुवात केली. शेवटी जाता जाता एवढेच बोलावेसे वाटते, विद्यार्थ्यांच्या निवासासाठी सुरू केले श्रद्धानंद छात्रालय, विद्यार्थ्यांच्या निवासासाठी सुरू केले श्रद्धानंद छात्रालय, तर शिक्षणासाठी श्री शिवाजी विद्यालय, तर शिक्षणासाठी श्री शिवाजी विद्यालय. असे ज्यांनी कार्य केले अनेक, असे ज्यांनी कार्य केले अनेक, ते म्हणजे विदर्भरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख, ते म्हणजे विदर्भरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख. जय शिवराय. धन्यवाद.